म्हणजे या पब्लिकला आणि तसं पब्लिक कार्यक्रम संपल्यानंतर या रोडने इकडं निघणार, त्यामुळे हे फुल पॅक असणार. त्यामुळे मला एक्झिबिट रोड लागणार. समोरचा एक गळा जर वाढला तिथं पण, तर हे अख्खं सगळं प्लेन. अधिकारी आहे, सगळेच लोक आहेत. परांडा येथे जे आज धाराशिव जिल्ह्यामध्ये परांडा विधानसभा मतदारसंघामध्ये जे लाडके मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचा कार्यक्रमाचा शुभारंभ आज या ठिकाणी चौदा तारखेला येत आहेत आणि त्याचं नियोजन जे आपण बघताय मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. जवळपास तीनशे बाय सहाशेचा हा मोठा शामियाना या ठिकाणी उभा केला जातोय. या शामियानामध्ये जवळपास सहा सत्तर ते ऐंशी हजार महिलांचं नियोजन या ठिकाणी आपण करतोय. त्याचबरोबर काही मोठे प्रवेश जे की धाराशिव जिल्ह्यामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंतसाहेब आहेत, जे एकनाथ शिंदे साहेबाचे खंदे समर्थक म्हणून त्यां त्यांची जी ही आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं शिंदे साहेबाचा तानाजी मालुसरे म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं ते तानाजीराव सावंतसाहेब. त्यांनी जो निधी या धाराशिव जिल्ह्याला आदरणीय तान तानाजीराव सावंतसाहेब यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांकडून आणला, त्यासाठी काही सत्कारसुद्धा आदरणीय लाडक्या मुख्यमंत्र्यांचे या ठिकाणी होणार आहेत. त्याच्यामुळं आम्ही एवढंच आपल्या माध्यमातून आव्हान करेल की लाडकी बहीण योजना ही योजना जी आदरणीय मुख्यमंत्री किंवा या मंत्रिमंडळानं आणली, त्यांचा एक चांगला गौरव या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणीतर्फे या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी आमच्या जवळपास सत्तर ऐंशी हजार महिला आणि वेगळे पदाधिकारी या ठिकाणी येणार आहेत. आम्ही निश्चित त्यांच्या स्वागताची तयारी आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी करतोय.
कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कोण कोण येणार आहे? दोन्ही उपमुख्यमंत्री.
कार्यक्रमाला आता तरी संदेश असा आहे की मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, महिला बालकल्याण मंत्री आणि द आरोग्यमंत्री हे सगळे सहा सात मंत्री येणार आहेत, असे आमच्याकडं सध्या तरी माहिती आहे.